साजरा करत असतो. या ठिकाणी बरेच भावी भक्त या ठिकाणी येऊन दर्शन घेतात. नक्की काय सांगाल आज आपण हे आपलं डेकोरेशन बी आपण फुलं कुठून आणले असतील डेकोरेशन करण्यासाठी, काय सांगाल आज?
आपलं डेकोरेशन दरवर्षी इको फ्रेंडली फ्रेंडली राहत असते आणि निश्चितपणे गणपतीचं जे आगमन आहे आणि पाच दिवस पूजा अर्चा होती आणि ते आल्यानंतर बाप्पा आल्या आल्यानंतर सर्व आपली विघ्न आहेत ती दूर होतात, सुबत्ता येते. आणि आमचा अनुभव की गेली वीस बावीस वर्ष बाप्पांचं आपल्या घरी आगमन होत असते. ते प्रचंड असा बदल आला, फार चांगल्याप्रमाणे आपण सुबत्ता आली असेल. आर्थिक त्याच्यामध्ये सर्व जे काय आहे त्याच्यामध्ये चांगलंच झालं, मुलाबाळांचं शिक्षण असेल, बाकी सर्व असेल. आपण फक्त एकच सांगतोय की बाबा बाप्पांचं आगमन नुसतं आपल्या कोकणात मुंबईत नाही, महाराष्ट्र देशभर आणि अनेक देशामध्ये जवळजवळ शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये गणपतींचं आगमन किंवा त्याच्यामध्ये हा उत्सव सण साजरा केला जातो. आपण आता भारत देशामध्ये अनेक महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत. आपण सांगतो का देवाला हे जे विघ्न आले महिलांवर, ते अन्नपूर्णा आहेत, ज्या महालक्ष्मी आहेत, महासरस्वती आहेत, नवदुर्गा आहेत आणि अशा ज्या पन्नास टक्के आपला घटक आहे, काही ज्या आई आहेत, बहिणी आहेत, मुली आहेत, तर ह्या अत्याचारामध्ये जी वाढ झाली ती बापांनी ते विघ्न दूर करावा आणि महिलांचं सबलीकरण करण्यासाठी आपण सर्वांना त्यांच्याकडे चांगल्या भूमिकेनं पाहिलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी अपेक्षा करतो.
सर, नागरिकांना कशा प्रकारे तुम्ही शुभेच्छा द्याल?
नागरिकांना शुभेच्छा देत असताना का आपण गणेशोत्सवाला अतिशय आनंदानं, सगळ्याकडं अतिशय आनंदाचा माहोल आहे, उत्साहाचा असते आणि लोकांना अपेक्षा असते की आपण देवाची मनोभावे पाच दिवस पूजा केली, दहा दिवस पूजा केली, पंधरा दिवस पूजा केली, मग नंतर आपल्या घरामध्ये तेव्हा सोबत येते, शांतता येते, आरोग्य उत्तम राहतं. आणि हे सर्वांनाच कुठले जे आपण कोविडमध्ये फार वाईट काल सर्वांनी अनुभवला, अनेक लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले आणि कोविडचा तो काल निघून गेला. आता आपण हे सर्व नागरिकांना बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो की आपण त्याच्यामध्ये सर्वांचं आरोग्य उत्तम राहिलं पाहिजे, सर्वांच्या ज्या अडचणी आहेत, ते विघ्न आहेत ते दूर करा आणि सर्व सर्व घरांमध्ये शांतता, आनंद आणि सुख संपन्न असं कुटुंब सर्वांचे नांदावे ही बाप्पा बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
स्टॉप करा एक.